चला नमस्कार, मी सारिका आणि Sarika's Lifestyleमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला गप्पा मारूया थोड्याशा. स्टेटसला मी सांगितलंच काय चाललंय ते, पण तरी पण थोड्याशा गप्पा मारूया. सगळ्यात पहिली गोष्ट, सगळ्यांच्या साड्या इथनं पाठवलेल्या आहेत. ज्यांच्या राहिल्या आहेत त्यांची नावं मिळालेली नाही आहेत म्हणून राहिलेल्या आहेत. तर मंगळवारपर्यंत, मंगळवार किंवा बुधवारपर्यंत सगळ्यांनी वाट बघायची आहे आपल्या साडीचं पार्सल आपल्याकडं येण्याची. का तर सातारा ऑफिसमधलं बंद आहे. इथून जर तुमच्यापर्यंत गेलं असलं काल तुमच्या एरियामध्ये तर तुम्हाला मिळू शकतं, नाही तर रविवारच्या नंतर इथनं डिस्पॅच होईल कुरिअर ऑफिसमधनं. माझ्याकडं फक्त ज्यांची नावं सापडली नाहीत त्यांच्याच साड्या आहेत, बाकी सगळ्यांच्या साड्या कुरिअर झालेल्या आहेत. तर प्रत्येकानं साडीची वाट बघा. साडी पाठवली का, साडी पाठवली का मेसेज करू नका की पाठवलं, मी तुम्हाला सांगितलंय मेसेज करून की साडी पाठवली आहे, तर मेसेज करू नका. दुसऱ्यांची कामं होत नाही आहेत, क्रिस्टलची खूप सारी कामं पेंडिंग आहेत, ती होत नाही आहेत त्याच्यामुळं. तर तो मेसेज करू नका साड्यांच्या बाबतीत. बुधवारपर्यंत वाट बघा, बुधवारनंतर मला मेसेज करा काय मिळतंय, मिळालंय, साडी मिळाली आहे, नाही मिळाली आहे या बाबतीत. दुसरी गोष्ट, गुढीपाडवा स्पेशल यामध्ये गिफ्ट काय मिळणार आहे याकडं ज्यांचं लक्ष असेल त्यांनी अगदी पेमेंट करू नका, नुसत्या गिफ्टसाठी पेमेंट करू नका. साडी हवी असेल, सगळ्यालाच आपल्याला प्रेमानं पुढं पुढं जायचं असेल तर जरूर करा. 1000 रुपये पेमेंट, ॲडव्हान्स पेमेंट करायचं आहे, त्यावेळी गुढीपाडवा स्पेशल लाईव्हमध्ये तुम्हाला भाग घेता येईल. हे मी आता प्रत्येकीला कंपल्सरी करत आहे. 1000 रुपये जर बुकिंग केलं तरच तुम्हाला खरेदी करता येईल पाडवा स्पेशलमध्ये. पाडवा स्पेशलमध्ये त्याच लोकांना आधी साड्या मिळतील ज्यांचं पेमेंट ॲडव्हान्स आलेलं आहे. नंतर त्यांच्या साड्या, आज ॲडव्हान्स पेमेंट जर 100 जणांचं आलेलं आहे तर 100 जणांना साड्या देऊन झाल्याच्या नंतर लाईव्ह बुकिंगमध्ये तुम्हाला साड्या मिळतील, गिफ्ट मिळेल, सगळं मिळेल. पण हे जे तुमचे नंबर सापडत नाहीत किंवा कोणीतरी येऊन थट्टा मस्करी करून जातं, आपल्या 4 साड्या घेऊन नावं घालून निघून जातात नवीन मेंबर, तर त्यासाठी सगळ्यात सुंदर हा आपला आहे. बाकी कोणत्याही गोष्टीसाठी नाही, पण साडी या गोष्टीसाठी ॲडव्हान्स पेमेंट करूनच आपल्याला साडी घ्यावी लागेल इथून पुढं कोणतीही. गुढीपाडवाच असं नाही, मी माझ्या महिन्यातनं 2च लाईव्ह असतील साड्यांसाठी आणि त्या त्यावेळी मी ॲडव्हान्स पेमेंट घेणार. तुम्ही कितीही करू शकता. आज तुम्ही 1000 रुपये ॲडव्हान्स पेमेंट मी सांगते तुम्हाला करायला, तुम्हाला जर साड्यांची रेंजमधली 1600ची साडी आवडली तर तुम्ही राहिलेले 600 रुपये त्या दिवशीसुद्धा पे करू शकता आणि 1600ची घेऊ शकता, नाहीतर 1000ची घेऊ शकता, नाहीतर 800ची घेऊ शकता. ते 200 रुपये तुम्ही पुढच्या ऑर्डरला वापरू शकता, काहीही करू शकता तुम्ही 1000 रुपयामध्ये. पण 1000 रुपये ॲडव्हान्स पेमेंट हे साडी खरेदी करण्यासाठी हवंच आहे. त्याच्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा मिळेल ॲडव्हान्स पेमेंटवाल्यांना साड्या, त्याच्यानंतर मिळतील लाईव्ह बुकिंगवाल्यांना साड्या. लाईव्ह बुकिंगचं पेमेंट इथंच आल्याशिवाय एकच नंबर आता मी देणार आहे, त्यावरच पेमेंट करायचं, त्यावरच स्क्रीनशॉट पण पाठवायचा. त्यामुळे मला इथं लगेच दिसेल पेमेंट तुमचं आलं का, पत्ता तुमचा आला का, आणि नंतरच दुसरी साडी घेतली जाईल. तर या छोट्या छोट्या सूचना आहेत, त्यासाठी मी आत्ता व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आले. तर ज्यांना ज्यांना अजून गुढीपाडवा स्पेशल जरीकाठ साडी आहे, फॅशनच्या साड्या खूप साऱ्या, ज्यांना जरीकाठ नको आहे, मुलींसाठी साड्या हव्या आहेत किंवा फॅन्सी साड्या हव्या आहेत, तर फॅन्सीमध्ये सुद्धा भरपूर साऱ्या साड्या आलेल्या आहेत. A1 क्वालिटीच्या आणि A1 ब्रँडच्या कंपनीच्या सगळ्या साड्या आहेत की तुम्ही ऐकून असाल किंवा ती खरेदी करावी या ब्रँडची साडी, असं ज्यांचं ज्यांना आवडतं, ब्रँड is brand माझ्यासारखं, तर त्यांच्यासाठी हा लाईव्ह खूप स्पेशल होणार आहे. साड्यांवर तुम्हाला काय मिळणार आहे ते तुम्हाला लाईव्हच्या आधी सांगितलं जाईल किंवा डायरेक्ट लाईव्हमध्ये सुद्धा सांगितलं जाईल. हे मी नाही तुम्हाला आत्ता सांगते की तुम्हाला साड्यांवर काय गिफ्ट मिळणार आहे. आता येऊया एका विषयावर महत्त्वाच्या. आता सगळ्यांनी मला सांगायचं, आपले आई-बाबा आपल्याला जन्मापासून सगळं शिकवतात. गिफ्ट मिळाल्यावर thank you बोलावं, कुणाला वाढदिवसाला गिफ्ट द्यावं, कुणाला रिटर्न गिफ्ट द्यावं, गिफ्ट म्हणजे काय, सगळ्या गोष्टी आपल्याला आपले आईबाबा लहानपणापासून शिकवत असतात. मग आता आपण एवढं मोठं झाल्यावर गिफ्ट म्हणजे काय हे जर आपल्याला कळत नसेल तर किती वाईट आपली म्हणजे वय आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे. की छोट्यातल्या छोट्या 3 वर्षाच्या बाळाला सुद्धा आता कळतं की आपल्याला जर गिफ्ट मिळालं तर thank you बोलावं आणि त्याचा छान मनानं स्वीकार करावा. का ज्यानं गिफ्ट दिलं त्याला 2 शिव्या द्याव्यात किंवा त्याला 2 थोबाडीत द्याव्यात, हे आपण शिकवतो का आपल्या मुलांना, किंवा आपल्याला शिकवलं आहे का? आपली संस्कृती आहे काही? कुठल्याच देशाची किंवा कोणत्याच ह्याची ही संस्कृती नाही आहे की तुम्हाला गिफ्ट दिलं म्हणून तुम्ही दे दणादण 2 शिव्या दिल्या किंवा 2 थोबाडीत ठेवून दिल्या. हे आपल्या म्हणजे देश तर सोडा, दुनियेतच कुठं असं नाही आहे की आपल्याला गिफ्ट दिल्यावर आपण त्याला असन असन तसन तसन असं काहीतरी बोलत बसतो. गिफ्ट म्हणजे काय?
मला कमेंट हवी आहे. गिफ्ट म्हणजे काय हे आपल्या परिवाराला व्यवस्थितपणे जे समजावून सांगेल त्याला मी गिफ्ट देईन. आता एक शाबासकीचं गिफ्ट मी त्यांना देईन. जसं त्या दिवशी मी साडी दिली, ज्यांच्या कमेंट छान होत्या, काहीही देईल मी गिफ्ट. माझ्या हाताला येतं ते मी गिफ्ट देते. गिफ्ट म्हणजे माझी इच्छा आहे या साडीबरोबर तुम्हाला हे गिफ्ट द्यावं. ऑफर म्हणजे काय की बाबा 2600 रुपयाचा पिरॅमिड आहे, तो मी तुम्हाला आत्ता काय किंमत असेल त्या दराला देईल, की त्यातले मी तुम्हाला 200 कमी करेल, 400 कमी करेल. त्याला म्हणतात ऑफर. त्याला म्हणतात ऑफर. म्हणजे 1600 रुपयाचा क्रिस्टल 1200 रुपयाला देणं, ह्याला म्हणतात ऑफर. आणि साड्यांवर जे मी देते ते असतं फ्रीमधलं गिफ्ट. त्याच्याशी तुमचा काही एक संबंध नसतो की ते मी काय देईल. हे ताईच्या मनावर अवलंबून असतं की आणि परमेश्वराच्या मनावर अवलंबून असतं की एखाद्या साडीमध्ये काय गिफ्ट जाणार आहे, काय गिफ्ट जाणार आहे, त्यांची ही कशी आहे त्याच्यावर अवलंबून असतं. मी कधीही गिफ्ट देताना तोलून मापून असं देत नाही. की तुम्ही पाहिलं मागच्या वेळी चिठ्ठ्या काढल्या तर मला माझ्या मनाला कसं तरी वाटलं की माझ्याच तिन्ही मैत्रिणी आल्या म्हणून मी 5 चिठ्ठ्या काढल्या, त्या 2100-2100 रुपयाच्या साड्या होत्या. तर हा व्हिडिओ यासाठी आहे. 1000 रुपये ॲडव्हान्स पेमेंट हे झालंच पाहिजे. त्याचवेळी तुम्हाला लाईव्हमध्ये पहिल्यांदा साड्या घ्यायला मिळतील. दुसरी गोष्ट, लाईव्हमध्ये सुद्धा साड्या घ्यायला जमतील, पण आधी ॲडव्हान्स पेमेंटवाले साड्या घेतील आणि त्याच्यानंतर तुम्ही साड्या घ्याल, किंवा एक दिवस ॲडव्हान्स पेमेंटवाल्यांसाठी असेल आणि एक दिवस लाईव्ह बुकिंगसाठी असेल. ते लाईव्ह बुकिंगसुद्धा मी इथं स्वतः बघणार, तुमचं पेमेंट मला येऊस्तोवर, स्क्रीनशॉट येऊस्तोवर, आणि मगच दुसरी साडी घेणार. भले 10 साड्या जाऊ देत, पण मी ते या पद्धतीनं करणार. परत येते एकदा गिफ्टवरच मी, की काय असतं सांगते तुम्हाला. गोड लागलं, काय म्हणतात आमच्या गावठी भाषेमध्ये तरी असंच म्हणतात की मुळासकट खाऊ नये, ऊस गोड लागला तर मुळासकट खाऊ नये. तशी काही काही लोकांची मनस्थिती झालेली आहे की तुम्हाला जर मी साडीवर जसं क्रिस्टल गिफ्ट दिला तेव्हापासनं काही लोकांची नियत बिघडली. म्हणजे आंब्यातला एक आंबा नासका असला तर सगळे नासके व्हायची शक्यता असते. त्यावेळी आपल्याला काय करावं लागतं मोठेपणानं, लहान मुलांना नाही ना हे कळत, मोठेपणानं आपल्यालाच तो आंबा बाजूला काढावा लागतो. किंवा आपल्या मुलांना जर वाईट संगत लागली तर आपल्यालाच ते कळतं आणि आपल्यालाच त्या मुलापासून सगळ्यांना बाजूला घ्यावं लागतं. तसंच परिवाराचं सुद्धा आहे परिवारामध्ये जर एक सदस्य नासका असेल किंवा एक सदस्य चुकीचा असेल तर साऱ्या परिवाराला शिक्षा देऊन उपयोग होत नाही. आज माझा राग, आज माझं रडणं हे सगळं तुमच्यावर इफेक्ट करतं का तर तुम्ही सगळे माझ्याशी जोडलेले आहात. त्यामुळं मी एकासाठी सगळ्यांवर चिडणं हे चुकीचं आहे, मला कळतं. पण तो जो त्या मिनिटाला आलेला राग असतो ना, तो पण आपण आपल्या परिवारावरच काढत असतो की बाबा मी जर एवढं करते तर तुम्ही पुढची लोकं अशी कशी काय बोलू शकता? तुम्ही कसं काय बोलू शकता की 40 रुपये ताई तुझ्यासाठी जास्त आहेत आणि आमच्या 200 रुपयाला काही किंमत नाही का? हे परिवारात बोलतं कोणी कोणाला? हा फक्त व्यवहारी झालेत. आणि जे फक्त माझ्याशी व्यवहाराशी जुळून आहेत ना, त्यांच्याबद्दल मला काही वाटत पण नाही की तुम्ही व्यवहाराशी जुळून आहात, तुम्ही तेवढंच बोलणार आणि तेवढंच करणार. पण जर एखाद्या व्यक्तीशी आपण चांगलं बोलतोय, चांगले त्याला सल्ले देतोय किंवा त्यांच्यासाठी आपण रोज रेकी करतोय किंवा अजून काय करतोय आणि ती व्यक्ती जर आपल्याला उलटसुलट बोलत असेल तर मग काय? म्हणून त्या व्यक्तींना, ज्या कुणी असतील ह्याच्यातल्या, एकटी नाही आहे, मी सांगते एकटी नाही आहे ही व्यक्ती, या 5-6 जणी व्यक्ती आहेत की थोडक्यात नासके आंबे म्हणेन मी त्यांना, की त्यांना तुमच्याच तोंडून ऐकू दे आता गिफ्ट म्हणजे काय. तर <clears throat> सगळ्यात सुंदर कमेंट जे करेल, अर्थातच ती कमेंट वैशू करेल हेही मला माहिती आहे, तरीसुद्धा मी तिलाच गिफ्ट देईन हेही मला माहिती आहे, कारण तिच्या इतकी भाषाशैली किंवा तिच्या इतकं हे कुणालाच नाही आहे की त्या शब्दात रंगवता येणार नाही आहे कुणाला. तरीसुद्धा आपल्या आपल्या परीनं गिफ्ट म्हणजे काय, तुम्ही सगळ्याजणी मोठ्या आहात, आया आहात चांगल्या दोन दोन मुलांच्या, आपल्या मुलांना आपण काय शिकवलंय, गिफ्ट म्हणजे काय ह्याचा उल्लेख त्याच कमेंटमध्ये हे पाहिजे मला. गिफ्ट म्हणजे काय, दान म्हणजे काय, भीक म्हणजे काय, या सगळ्या गोष्टी मला त्याच्यामध्ये उल्लेख पाहिजे. जी कमेंट या तिन्ही प्रश्नांची शास्त्रशुद्ध उत्तरं देईल त्याला मी गिफ्ट देईन, जे माझी इच्छा असेल. परत एकदा मी सांगते, गिफ्ट ही पुढच्याच्या देणाऱ्याची इच्छा असते. गिफ्ट ही पुढचं काय देतंय त्याची इच्छा असते. म्हणजे मी गिफ्ट देतोय, माझी इच्छा आहे मी तुम्हाला काय द्यायचंय ते. ऑफर ही आहे की मी तुम्हाला किंमत सांगितली आहे 1200 रुपये कशाची आणि त्याची किंमत आहे 1600 रुपये आणि ती आज तुम्हाला आत्ता बसेल 1200ला. तर ही ऑफर आहे की ही कमी किंमत केल्याची ऑफर आहे. तिथं फ्री काही नसतं किंवा फ्री गिफ्ट नसतं, ती ऑफर असते. आणि ज्यावेळी मी तुम्हाला साडीवर गिफ्ट देते त्यावेळी ते गिफ्ट असतं. मग तुम्हाला किती द्यायचं, काय द्यायचं ही माझी मर्जी असते. तुम्ही जर उद्या माझा जीवच मागत असाल तर तुम्हाला मी तो फ्रीमध्ये नाही ना देऊ शकत.
किंवा अशी व्यक्ती पाहिजे पुढची की मी खरोखर तिच्यासाठी जीव देऊ शकेल, अशी तरी व्यक्ती पाहिजे. तर थोडासे विचार बदला. आपण मोठे झालो आहोत, आपण आता भातुकलीतल्या खेळातल्या मुली नाही राहिलेलो आहोत की हे ह्याच्याशी भांडेल, ते त्याच्याशी भांडेल. म्हणजे काहींची बुद्धी बहुतेक अजून बालबुद्धी असेल सुद्धा असं वागणाऱ्यांची. तर सगळ्यांनी आपल्या मुलांना शिकवा गिफ्ट म्हणजे काय, ऑफर म्हणजे काय, भीक म्हणजे काय आणि दान म्हणजे काय. या चार गोष्टी आपल्या मुलांना व्यवस्थितरित्या शिकवा. आणि त्याच्यासाठी या व्हिडिओ खाली ज्या कमेंट्स येतील ना, त्या कमेंटचा आधार घ्या, म्हणजे योग्य तुम्हाला आई होणं सुद्धा सोपं होईल किंवा अजून काय असाल ते होणं सोपं होईल. तर माझ्या ह्याच्यानुसार सांगते, मी जिथपर्यंत माझी बुद्धी चालवते तिथपर्यंत मी हे सांगते की गिफ्ट म्हणजे न मागितलेली वस्तू आनंदानं जर कोण आपल्याला देत असेल तर हे गिफ्ट असतं. आता आवडत पण नाही सीमाताईंना, तर आवडत पण नाही की मी त्यांचं काही दाखवलेलं, पण हे बघा आता किती दिवस आहे मी अजून घातले, ह्याला म्हणतात गिफ्ट. की मला हे माहीत पण नाही आहे की सीमाताईंनी कधी बुक केलं, का तर ह्याच्यात क्रिस्टल आहेत, मला क्रिस्टल आवडतात म्हणून त्यांना त्यांचं प्रेम हे, ताईला क्रिस्टल आवडतात तर ताईला क्रिस्टलचं गळ्यातलं द्यायचं. तर ह्याला झालं प्रेम, हे झालं गिफ्ट. हे काय दिलं मला सीमाताईंनी? गिफ्ट दिले की मला माहीत नसताना ते अचानक माझ्याकडं आलं. आणि मग मला आदल्या दिवशी सीमाताईंनी मला सांगितलं की ताई एखादं तुमच्याकडं कुरिअर येईल. म्हटलं हा ठीक आहे. तर मग कुरिअर फोडताना जो आनंद होणं, आता मला माहीत होतं का ह्याच्यात काय आहे, तर तो कुरिअर फोडताना आनंद की ताईनं मला काय दिलं, म्हणजे सीमाताईंनी मला काय दिलंय, काय गिफ्ट पाठवलंय. तर हे गिफ्ट पाठवलं आणि ह्याच्यातनं मी खूप खुश आहे. मला आनंद झाला की मला हे गिफ्ट मिळालं, ना की मी सीमाताईंना फोन हे करणार, लगेच मेसेज करणार सीमाताईंना, का हो सीमाताई ह्याचा रंग का असा पाठवला तुम्ही, एवढंच का पाठवलं, ह्याला कानातले का नाही आहेत, मग हे एवढंच पाठवायचं होतं तर मग कशाला पाठवलं, असं म्हणणं म्हणजे काय झालं, सीमाताईंचा अपमान झाला की असं करणं. तर या गोष्टी आपल्या फॅमिलीतल्या छोट्या छोट्या ज्या मुली आहेत ना अंगणवाडीतल्या, त्या अशा करतात. तर त्यांना थोडासा छानसा धडा शिकवा गोडशा भाषेत, म्हणजे वैशूच्या भाषेत. तर ह्याला गिफ्ट म्हणतात. हे बघून होणारा जो आपला आनंद असतो, जे प्रेम असतं, त्याला गिफ्ट म्हणतात. आणि जर तुम्ही जे आता मी पुढं आता जर मी हे असं बोलले, मी माझ्या जीवातल्या माणसाचं नाव घेते म्हणजे त्याला राग येत नाही, कारण ज्याचा घ्यायची आहेत नावं त्यांची घेऊ शकत नाही मी म्हणून.
तर जर मी आत्ता असं म्हटलं की हां, छान साडी आली, साडीबरोबर हे गिफ्ट आलं, पण काय दिलंय, असं दिलंय, एवढंच दिलंय वे, एवढ्या 600 रुपयाच्या साडीवर एवढंच गिफ्ट वे, असं कुठं असतं का? आणि तुम्ही तर पोटली दाखवली आणि दिलं एक, कायमचंच आहे तुमचं, बोलताय एक आणि देताय. म्हणून मी असं सीमाताईंना आता म्हणू का? पण नाही, मी हे माझ्याजवळ जपून ठेवते. तुमच्या चिठ्ठ्यासुद्धा मी जपून ठेवते. का? ते तुमचं गिफ्ट असतं. आता दुसऱ्या ताईंनी, तुम्हाला खोटं वाटत असेल की गिफ्ट म्हणजे काय हे फार जणांना माहिती आहे. बघा, ही रिंग आहे, ही रिंग आहे. कधीतरी एका ह्याच्यात मी म्हटलं होतं किंवा तुम्हाला दाखवलं होतं की मला विणकाम खूप आवडतं. जर कोणाकडं आपण कापड ह्याला लावतो आणि त्याच्यावर जे आपण डिझाईन काढतो ते डिझाईन माझ्याकडं नाही आहे, तर जर कुणाकडं ते डिझाईन असतील तर ते डिझाईन मला पाठवा, असं मी सांगितलं होतं. तर बाबांची कृपा बघा, ताईंनी त्यांच्या लक्षात कुठं आला असेल, त्यांना दिसला असेल तर हे गिफ्ट मला काय झालं असेल बघून आनंद. हे सुद्धा म्हटले, गिफ्ट घरी येतात, म्हणजे काही पार्सल असली तर ती घरी येतात. मी इथं ऑफिसवर असते. हे म्हटले, अनुश्री म्हटली, हे म्हटले, अगं आई त्याच्यात काहीतरी गोल गोल आले. म्हटलं काय गोल गोल आले, आपल्याकडे तर काही गोल गोल नाही आहे, माघारी आलंय <laughs> म्हणावं तर. म्हणून हे फोडलं आणि ही रिंग बघून मला किती आनंद झाला असेल ना, ते माझं मलाच माहिती आहे. मला ह्याच्या आतमध्ये शिक्का जो चित्र असतं की नाही विणायचं आपलं, ती चित्र हवी आहेत. तर त्यांनी ऐकलं असेल ताईंनी, तर ताईंनी मला ही रिंग पाठवली. म्हणजे विचार करा की ही रिंग दिसल्यावर त्यांच्या मनात काय आलं, ताईंच्या मनात काय आलं की आपल्या ताईला रिंग हवी आहे. त्यांनी पटदिशी ही रिंग मला पाठवली. हे प्रेम झालं. हे मी कधी विसरू शकते का? माझ्याकडे सगळ्यांचे गिफ्ट अगदी व्यवस्थितरित्या ठेवलेले असतात. हे गिफ्ट झालं. दुसरं, दर महिन्याला त्याच ताई दर महिन्याला न चुकता बाबांची विभूती पाठवणं. बाबांची विभूती पाठवणं म्हणजे काय? बाबांना ह्याला मी गिफ्ट म्हणू शकते? नाही म्हणू शकत ह्याला गिफ्ट मी. का तर हा त्यांना माहिती आहे की माझा बाबांवर किती विश्वास आहे. मी जर आजारी पडले तर या ज्या ताई आहेत, ज्या बाबांना जातात, त्या त्यांचे मिस्टर बाबांना जेव्हा अभिषेक करतात त्याच्यातलं पाणी मला पाठवतात की ताई हे पाणी तू घे म्हणजे तू बरी होशील, आणि उदी थोडीशी घे म्हणजे तू बरी होशील. मग हे काय आहे? साक्षात बाबांचंच रूप आहे, ते माझ्यापर्यंत पोहोचतं. बरोबर मी आजारी असताना किंवा ज्या महिन्याला मला शिर्डीला जाता येणार नाही किंवा मी अडचणीत असेल त्या त्यावेळी या ताईंची उदी माझ्यापाशी येते. म्हणजे काय आहे हे? हे प्रेम साधं प्रेम नाही आहे, हे त्यांच्यातलं, त्या ताईंच्यातलं आणि माझ्यातला मधला दुवा आहे. हे बाबा आहेत शेवटी. मग मी असं म्हणू ही काय बाबांची उदी आहे, मग ही माझ्याकडे एवढी भरून पडली आहे म्हणू का?
नाही म्हणू शकत का? तर हे प्रेम आहे, ह्याला गिफ्ट म्हणतात. इथं मी बाबांच्या उदीला गिफ्ट म्हणत नाहीये, एक तुम्हाला प्रेम सांगते की ह्याला उदीला, ही उदी आहे, ही माझ्यासाठी काय आहे हे त्या ताईंना पण माहीत आहे. तर ह्याला म्हणतात आपण. आता बघा, त्याचबरोबर त्याच ताई आहेत, त्यांच्या इथं आता काय माझ्याशी त्यांचा संबंध आहे, खूप आहे, पण हा बघा त्याबरोबर बांगड्या, सुनेत्रासाठी बांगड्या त्याच्याबरोबर. आता हे बांगड्या त्यांच्या इथं तिला उदी आणि त्यांच्या इथं मिळणारं हे बेलाचं चांदीचं पान, हे त्यांनी मला पण दिलं, हे माझ्या देवघरात आहे. त्यांच्या इथं महादेवाला गेल्यावर चांदीचं पान त्यांना मिळतं प्रसाद म्हणून. तर कोण देईल का कुणाला सांगा, वैशू सांग, सगळ्यात महत्त्वाचे वैशू ह्याच्यात. हे बघ, हे चांदीचे 3 बेलाची पानं आता माझ्याकडे आहेत, 3, की तिथं मिळणारा प्रसाद त्या मला देतात. ह्याला काय म्हणायचं? प्रेम. प्रेमानं दिलेली गोष्ट म्हणजे गिफ्ट, त्याच्यात भांडण नाही करायचं. आता तुमचा हे सांगते मी, ह्याला मी सुनेत्राला सुद्धा दिलं नाही का तर ती घालत नाही बांगड्या वगैरे. आता ही बांगडी माझ्या साईजची नाही, मग मी त्या ताईंना म्हणायचं का की काय ताई गिफ्ट दिलं तुम्ही पण माझ्या साईजचं पण नाही दिलं, मी कसं घालू? म्हणल मी त्यांना नाही का, मला न बसू दे, पण त्यांच्या आनंदासाठी एका व्हिडिओत तरी हे सुनेत्राच्या हात, तिच्या हात माझ्यापेक्षा लहान आहेत त्यामुळे तिला जाणार नाही मला माहिती आहे. पण मी बघा, मी मस्तपैकी एक व्हिडिओमध्ये त्यांना हात भरून दाखवेल की ताईनं तुमचं गिफ्ट घातलं, आवडलं. आजपर्यंत कुणाचंही असं झालेलं नाहीये की मी ज्या लिहितात की ताई सांगू नका त्यांचं मी नाही सांगत, पण ज्या सांगतात म्हणजे काही म्हणत नाही त्यांचं दाखवते. आज सुरेखाताई, सिद्धिविनायकचा प्रसाद, मुंबईला मी 4 ते 5 वेळा गेले कामानिमित्त, पण मी सिद्धिविनायकला माझी बुद्धी पण कधी झाली नाही जायची, पण तो सिद्धिविनायकाचा प्रसाद आम्हाला घरापर्यंत मिळाला. काय म्हणायचं त्याला? प्रेम. याला काय म्हणायचं? गिफ्ट. ताईंना माहितीये मला असं आवडतं. आता सुरेखाताईंनी व्हिडिओ बघितला तर त्यांना एक नवीन माझ्याबद्दलची माहिती कळेल. हे मला इतकं आवडतं सुरेखाताई, इतकं आवडतं की तुम्ही कल्पना पण नाही करू शकत, पण तुम्हाला बाप्पानं कशी बुद्धी दिली असेल बघा. हे जे विणकाम आहे ना, हे मला येतं. माझ्या घरी लहानपणापासून मी हे मण्याचं मोठं तोरण विणलेलं आहे. मण्याची टेबल, खुर्ची, गोदरेजचं कपाट, असं जे आपला भातुकलीतला सगळा सेट असतो, केळाची फणी, असं सगळं मी याचं विणलेलं आहे. म्हणजे हे वेड माझ्या आईनं लहानपणी क्लास लावला होता त्या मण्यांचं विणण्यासाठी, आणि हे सामान साताऱ्यात मिळायचं नाही म्हणून आम्ही तुळशीबागेत यायचो आणि तिथनं भरपूर सारे मोती मणी सगळं असं घेऊन यायचो. तर हे माझ्या लहानपणाशी निगडीत आहे. आज फॅशन गेली, सगळं गेलं, आपण वेगळं काय काय लावायला लागलो, लहानपण गेलं. पण हे जेव्हा मी उघडलं त्यावेळी माझ्या डोळ्यात पटकन पाणी आलं. ते कशाचं? आनंदाचं, की आईशपथ असं आपण एक दिवस विणत होतो, किती ते लहानपण छान होतं आपलं, आणि आज ते परत आपल्याला बघायला मिळालंय. म्हणजे हा माझा होता आनंद. कशाबद्दलचा? ताईंनी दिलेल्या गिफ्टबद्दलचा. तर कळलं असेल तुम्हाला आता 20 मिनिटात बरंच काही. तर छान छान कमेंट करा. कमेंट छान नकोय मला आणि कमेंट मला बक्षिसासाठी नकोय. तुम्हाला बक्षीस पाहिजे म्हणून कमेंट नकोय, ते झालं लालच. मी इथं लालच कोणालाच देत नाहीये. मला ज्यांचा संस्कार पटेल, हे सगळ्यांना लहान मुलांना आपल्या सांगायचंय, सगळ्यांनी समजावून. गिफ्ट म्हणजे काय, रिटर्न गिफ्ट म्हणजे काय, भीक म्हणजे काय आणि दानपुण्य म्हणजे काय, हे सगळं व्यवस्थित समजावून सांगायचं मुलांना आपले आहे. म्हणून त्या उद्देशानं कमेंट करा. तुम्हाला जे तुम्ही तुमच्या मुलांना शिकवलं आजपर्यंत ती कमेंट करा. एक दिवस लागू दे, 2 दिवस लागू दे, कितीही दिवस लागू दे, जेव्हा रात्रीचा वेळ होईल तुम्हाला त्यावेळी कमेंट करा. मला मी कोण आहे की ताई तू खूप छान आहेस, ताई तू काही नकोय मला, मला 4च पॉईंट पाहिजे त्याच्यामध्ये. गिफ्ट म्हणजे काय हा पहिला पॉईंट असणार आहे त्याच्यात. दुसरा रिटर्न गिफ्ट म्हणजे काय हा दुसरा मुद्दा असणार आहे त्याच्यात. तिसरा मुद्दा येणार आहे त्याच्यात भीक म्हणजे काय, आणि चौथा मुद्दा येणार आहे त्याच्यात दान म्हणजे काय. या चारही गोष्टी जे शास्त्रशुद्धपणे व्यवस्थित शब्दामध्ये एडिट न करता मला सांगेल आणि मला ते पटेल. मी पहिलंच सांगते, मला जे पटेल, आत्ता पण सांगते, मला जरी ती कमेंट वैशूची पटली तरी मी वैशूलाच पुन्हा गिफ्ट देईल. का तर ती शाबासकी असेल माझी तिला की तिनं व्यवस्थित शब्दात हे सांगितलं. आणि ते सगळ्यांनी वाचायचं. जे कुणाची असेल चांगली कमेंट ती पिन राहील 4-5 दिवस, सगळ्यांनी वाचायची. आणि एकी परिवारामध्ये किती आहे, ताईला एक शब्द कोणी बोलला तर 100 वाघिणी तिच्या मागं धावत येतात की माझ्या ताईला असं का बोललात, माझ्या ताईला असं का बोललात. पण आपल्याला इथं सगळ्यांना मिळून धडा शिकवायचा आहे. इथं काय मी एका मिनिटात सांगेल सगळ्यांची नावं, कोण कोण असं म्हटलं, काय म्हटलं. म्हणून मी सांगतेय की बुधवारपर्यंत थांबा, कमेंट करू नका. करते ताई नंतर कमेंट म्हणून लिहा, काही हरकत नाही. सगळ्यांच्या साड्या पोचू देत, सगळ्यांचे गिफ्ट पोचू देत आणि त्याच्यानंतर कमेंट करा. आत्ता तुमच्या ह्याच्याप्रमाणे कमेंट करा, हे 4 मुद्दे सांगितले त्याच्याप्रमाणे कमेंट करा आणि नंतर ताईनं दिलेलं गिफ्ट ह्याच्याबद्दल तुम्हाला वाटणारं प्रेम ह्याच्याबद्दल कमेंट बुधवारच्या नंतर करा. काय काय गिफ्ट मिळालं, तुम्ही गिफ्टमध्ये खुश आहात का, ह्याच्यावर जरूर जरूर सगळ्यांनी कमेंट करा. काही मुद्दे हे सेन्सिटिव्ह असतात की डायरेक्ट बोलण्यापेक्षा असं समजावून सांगणं, मोठी असली तरी चुकत असतात, मी चुकत असेल, तुम्ही चुकत असाल, सगळे चुकत असतील, पण आपली लहान मुलं चुकायला नकोत पुढं जाऊन. म्हणून आपल्याला हे मुद्दा आपल्याला त्यांना शिकवायचा आहे, गिफ्ट म्हणजे काय. नाहीतर आज ज्या बायकांनी हे काम केलं तर उद्याची पिढी पण हेच काम करेल की गिफ्टबद्दल त्यांना काही प्रेमच राहणार नाही. तुम्ही 1 रुपयाचं चॉकलेट दिलं ना तरी सुद्धा स्माईलनं थँक्यूच बोललं पाहिजे, का तर ते तुम्ही न मागता तुम्हाला मिळालेलं असतं. मागतो ती भीक असते, न मिळता देतं ते गिफ्ट असतं. आणि आपण एखादा आपल्याला मिळावं, दान कशाला मिळतात, पुण्य आपल्याला मिळावं. आता बाबांच्या इथं गेल्यावर जर मी काही करतीये, त्यांना देते काही, तर ते दान करते. म्हणजे मी अन्नदानासाठी पावती फाडते, मी दवाखान्यांचा खर्च उचलण्यासाठी त्यांच्या पावती फाडते, तर हे झालं दान. किंवा मी तुम्हाला सांगते ह्याच्यामध्ये की राशीनं हे दान करा, त्या राशीनं ते दान करा, ते झालं दान. आणि या सगळ्या गोष्टी. तर चला, गिफ्टबद्दल पण जशा साड्या पोचतील तशा सगळ्यांचे इथं कमेंट, तिथं माझ्याशी गोड गोड गप्पा मारू नका व्हॉट्सअपवर, इथं कमेंटला या. वाघिणी आहात ना तर कमेंटला या आणि कमेंटला सांगा ताई तुझं गिफ्ट कसं वाटलं, ते मला तिथं सांगायचं. आणि ही पण कमेंट तिथं करायची. आता कोणी व्हिडिओ बघितलाय ते कमेंटवरनंच फक्त कळेल, नाहीतर ताईनं 26 मिनटं बडबड केली आहे म्हणून पुढं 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 जाऊन बरोबर त्या दिवशी सुद्धा बघा, पुढं पुढं जाऊन बघायचा तुमच्या व्हिडिओचा नाद की सगळ्या राशींचं मी सांगितलं होतं तरी सुद्धा बरोबर माणसं पकडली गेली जी पुढं पुढं करून. त्या दिवशी वर खाली सांगितलं होतं मी की लगेच पुढं जाऊन हा ह्याच्यानंतर ही रास येणार, ताईनं सांगितली नाही. अरे त्याच्या आधी काय सांगितली ऐकली का? बरोबर तुम्हाला उत्तरं दिली सगळ्यांनी. मग आपला अपमान आपणच करून घेतो, दुसरं कोणी करायला येत नाही. तर चला टाटा बाय बाय सगळ्यांना. होळी आज काय अजून आहे त्या <laughs> सगळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. 2 दिवस व्हिडिओ करायला वेळ नाही झाला कारण मला सगळं पार्सल पाठवायचं होतं, का तर 2-3 दिवस पुढं सुट्ट्या आल्यात म्हणून मी व्हिडिओ नाही केला. उद्यापासून नेहमीच्या वेळेत व्हिडिओ येईल. आणि चला टाटा बाय बाय.